साठी गुड न्यूज म्हणजे शेतकऱ्यांना आता केंद्राकडून मातीच्या दुसऱ्या हप्त्याची घोषणा ही इतके कोटी रुपयांसाठी महाराष्ट्रासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. किती रक्कम आहे, कोणत्या महाराष्ट्रासाठी किती जिल्हे, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, मान्सून काळात परतीच्या पावसाच्या दरम्यान मराठवाडामध्ये आणि जे आहे आता तुम्ही इथे बघू शकता सोलापूर विभागामध्ये शेतकऱ्यांचे शेतीचे पुरावे मोठे नुकसान झाले, पुराने जे मोठे नुकसान झाले होते, या नुकसानपोटी राज्य सरकारने 2215 कोटीची मदत जाहीर केली होती. आता केंद्र सरकारने राज्य सरकारलासुद्धा हा शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी NDA मार्फतचा दुसरा अग्रिम हप्ता जो आहे म्हणून आणखी 1566.40 कोटी रुपये हे शासनाकडून जे महाराष्ट्रासाठी मंजूर केले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या मदतीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान मोदी यांची, केंद्रीय गृहमंत्री आणि अमित शहा यांचे हे आभार मानले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जे आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता महाराष्ट्र सरकार आणि जे आहे कर्नाटक सरकारला NDRFच्या मार्फत हे केंद्रीय हिस्साचा दुसरा टप्पा म्हणून 1950.80 कोटी रुपये मंजूर केले आहेत. यंदा मान्सून आणि अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तातडीची मदत म्हणून या राज्यांना आर्थिक मदत म्हणून जे आहे आता 1950.80 कोटी रुपये मंजूर केले असून त्यातील कर्नाटकसाठी 384.40 कोटी रुपये, महाराष्ट्रासाठी जे आहे 1566.40 कोटी रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. ही एक महत्त्वाची बातमी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता. महत्त्वाची बातमी म्हणजे ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे दिवाळीच्या तोंडावर हा सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन हा मोदी सरकार किंवा आपले महाराष्ट्रातील जे आपले मुख्यमंत्री आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनीसुद्धा महत्त्वाचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना हा आता हातभार लावलेला आहे. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, तुमच्या जवळच्या मित्रांना पण पाठवा, शेतकऱ्यांना पण पाठवा आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ मिळत राहील. तर आता भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.